राहता तालुक्यातील राजुरी येथील श्री यशवंतराव चव्हाण विद्यालय येथे पंचायत समिती राहता आणि राहता तालुका गणित विज्ञान अध्यापक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने गणित विज्ञान आणि पर्यावरण प्रदर्शनास जिल्हा परिषद माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करून सुरुवात झाली. राहता तालुक्यातील सर्वच विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा हा यामागचा प्रमुख हेतू आहे. तर कार्यक्रमाप्रसंगी तालुक्यातील विविध माध्यमातून प्रावीण्य मिळवलेल्या आणि आपल्या कार्याची तथा कलागुणांची छाप सोडणाऱ्या शिक्षकांना तसेच विद्यार्थ्यांना अध्यक्षांच्या हस्ते मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. सर्व विद्यालय आणि राजुरी ग्रामपंचायत यांच्या वतीनं सौ विखे यांचा देखील यथोचित सत्कार करण्यात आला. तालुक्यातील विविध भागातील विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी गणित आणि विज्ञानाची सोबतच पर्यावरणाची जी उपकरणं सादर केली त्यांचे सौ विखे यांनी पाहणी करत विशेष कौतुक केले. तर अत्यल्प वेळेत संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन पंचायत समिती राहता आणि यशवंतराव चव्हाण विद्यालयाचे मुख्याध्यापक तसेच शिक्षकांनी अतिशय सुनियोजितपणे आयोजित केल्याने त्यांचे देखील विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास गटविकास अधिकारी जालिंदर पठारे, जिल्हा माध्यमिक शिक्षणाधिकारी अशोक कडूस, गटशिक्षणाधिकारी राजेश पावसे, संचालिका लीलावती सरोदे, केंद्रप्रमुख दिनकर दातीर, शिक्षक समन्वयक नंदकुमार दळे, मारुती पाटील गोरे, रामजी लाळगे, advocate Kakasaheb Gore, society chairman Nanasaheb Gore, Sanjay Gore, Bhaskar Kadam, sarpanch Sangeeta Pathare, doctor Somnath Gore, गणित संघटनेच्या वैशाली रोकडे, विज्ञान संघटनेचे संजय उंबरकर, प्राचार्य सुरेश विखे, स्थानिक स्कूल कमिटीचे पदाधिकारी, सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. याप्रसंगी सौ विखे, गटशिक्षणाधिकारी पावसे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि दोनशे एकसष्ट प्रयोग त्यांनी आपल्या इथं मांडलेले आहे. खरं तर वास्तविक पाहता दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जे काही प्रदर्शन आपल्या वेगवेगळ्या शाळांमध्ये, तालुक्यांमध्ये भरत असतं, त्याच्यामुळे आपल्या या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन जे काही विद्यार्थ्यांच्या काही कला असतात, गुण असतात, हे दाखवण्याची संधी आपल्या ह्या विद्यार्थ्यांना मिळत असते. अभ्यास शिकवत असताना दरवर्षी आपलं वार्षिक स्नेह संमेलन सुद्धा होत असतं आणि त्याच्यामध्ये सुद्धा हे विद्यार्थी सहभाग घेऊन त्यांच्या कुला कलागुणांना आपण वाव देत असतो. विज्ञान प्रदर्शनामध्ये वेगवेगळे आता जे उद्घाटन केलं, खरं तर वास्तविक पाहता दोन ते तीनच क्लास मला बघता आलं, कारण आज लग्न सराई भरपूर आहे आणि त्याच्यामुळे जे काही क्लासेस मला बघायला मिळाले त्याच्यामध्ये छान प्रोजेक्ट्स आपल्या ह्या विद्यार्थ्यांनी मांडलेले आहेत. कमी पाण्यामध्ये चांगल्या पद्धतीची शेती कशी करता येईल, जे प्रदूषण आहे हे कमी कसं करता येईल, गाड्यांच्या वेगाने गाड्यांचा जो वेग असतो याच्यामुळे आपल्याला ऊर्जा कशी मिळेल, सोलर प्लेट असेल, चंद्रयान असेल, बैलगाडीच्या संदर्भात सुद्धा एका मुलाने चांगलं प्रोजेक्ट तिथं केलेलं आहे. त्याला प्रॅक्टिकली तू एखादी बैलगाडी करून दाखव, निश्चितच ती जर सक्सेस झाली तर जेवढे जेवढे आपले कारखाने आहेत नगर जिल्ह्यामध्ये निश्चितच त्याला एक चांगला जॉब आपण देऊ शकतो. कारण त्याची आयडिया चांगली आहे, पण प्रत्यक्ष देण्यासाठी निश्चितच चांगलं सहकार्य आमचे शेतकरी वर्ग त्यांना करतील. दुसरं जे प्रोजेक्ट्स आहे त्याच्यामध्ये सुद्धा घरकचरा व्यवस्थापनच्या संदर्भात त्या मुलांनी चांगला प्रोजेक्ट तिथं केलेला आहे. चंद्रयानच्या संदर्भात बरेचसे शाळेतले प्रयोग आपल्या विद्यार्थ्यांनी मांडलेले आहेत. परंतु मला शिक्षकांना एवढीच रिक्वेस्ट करायची आहे की जो प्रोजेक्ट आपण मुलांना इथं देतो, त्यांना उभा करतो, त्याच्यातलं जनरल नॉलेज सुद्धा त्या विद्यार्थ्यांना तिथं असलं पाहिजे.
पाटील, जिल्हा परिषद शिक्षण विभाग माध्यमिकचे शिक्षणाधिकारी आदरणीय कडूस साहेब, आपले तालुक्याचे मार्गदर्शक पंचायत समितीचे प्रमुख आदरणीय पठारे साहेब, या गावच्या सर्व प्रतिष्ठित या गावचे सर्व प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या धनवटे मॅडम, स्टेजवरील उपस्थित सर्व, राहता तालुका गणित विज्ञान आणि पर्यावरण प्रदर्शनाचं उद्घाटन कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण आज या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की आपला गाव, परिसर आणि आपला तालुका ही सहकार आणि शिक्षणाची पंढरी आहे. ज्ञान आणि विज्ञानाचा खूप सारा चांगला संगम आणि त्याला अध्यात्माची जोड अशा पद्धतीचं समृद्ध जीवन जगणारा हा परिसर आहे. या परिसरातील सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं विज्ञानाची जी काही मूलतत्व आहेत त्या मूलतत्वांचं प्रदर्शन या ठिकाणी मांडलेलं आहे, जेणेकरून मानवी जीवनाला अतिशय सुखकारक असं विज्ञानाचं सहाय्य होईल. या ठिकाणी मांडलेल्या प्रकृ प्रतिकृती मांडलेल्या सर्व विद्यार्थ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या राजुरीचा एक विद्यार्थी इस्रोमध्ये आहे, तसंच अजूनही चांगल्या प्रकारचा सहभाग, चांगल्या प्रकारचं पाठबळ आपल्या तालुक्यातून तालुक्यातून ज्या ठिकाणी विज्ञानाला प्रत्यक्ष परमेश्वर मानलेला आहे अशा परिस्थितीमध्ये आपण पुढे जावो, आपले विद्यार्थी पुढे जावो. ज्या ज्या शिक्षकांनी त्यांना मार्गदर्शन केलं आहे त्यांनी अजून चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करो. आदरणीय नामदार अध्यक्ष मॅडम यांनी दिलेल्या सूचनेनुसार आपण परिपूर्ण नाही आहोत. आपण अजूनही विद्यार्थ्यांना जी काही विज्ञानाची मूलतत्व आहेत ती मूलतत्व, बेसिक प्रिन्सिपल जे आहेत त्या बाबतीमध्ये अजून आपल्याला काम करण्याची आवश्यकता आहे.
तर आभार संजय उंबरकर यांनी मानले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहता.